नागपंचमी झाली की सर्व सणावाराला सुरुवात होत आहे आणि आता तर सर्वांचा आवडता सण म्हणजे गणपती बाप्पासुद्धा येणार आहेत. त्या दरम्यान भरपूर सारे गोड पदार्थ केले जातात. मग ह्या वर्षी एक गोड पदार्थ तुम्ही हा पण करा. त्यासाठी एखादी कढाई ठेवायची आहे गॅसवरती आणि ह्याच एकाच वाटीने किंवा एकाच कपने तुम्ही मेजरमेंट करा. आता मी एक वाटीला थोडंसं कमी एक दोन चमचे दोन चमचे तूप कमी असेल मी एवढं तूप घेतलेलं आहे, कारण वरून आपण परत एखाद दोन चमचे वरून तूप टाकू शकतो. तर सारख्याच वाटीने तेवढीच वाटीभर मी ते बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा पूर्णपणे बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाड असेल तर मिक्सरमधून त्याला बारीक करून घ्या. याला पूर्णपणे बारीक रवाच चालतो. आता हा रवा पूर्ण टाकून घ्यायचा आहे तुपामध्ये आणि याला लो गॅसवरती पूर्ण तेल सोडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. रवा पूर्णपणे कुरकुरीत आणि जाळीदार व्हायला पाहिजे. जेवढा तुम्ही जेवढा रवा छान भाजणार ना तेवढीच आपली बर्फी एकदम खुसखुशीत आणि नरमदार होणार आहे, कारण रव्याच्या फ्लेवरमुळे बर्फीवर फार छान परिणाम होतो. म्हणून तुम्ही रवा एकदम लो गॅसवरती त्याला सात ते आठ मिनटं भाजून घ्या. जास्त हे बघा, मी इथं व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही आहे, कंटिन्यू तुम्हाला मी दाखव. चमच्याने प्रेस करत राहायचं आहे आणि रवा असा भाजून घ्यायचा आहे. आणि ही पूर्ण प्रोसिजर तुम्ही जर फर्स्ट टाईम बनवणार असाल तर पूर्णपणे लो गॅसवरती करा, कारण मला हे मिठाई बनवायची सवय आहे, ही बर्फी बनवायची, म्हणून मी मध्ये हाय कधी मीडियम गॅसवरती हे करून घेते. पण तुम्ही फर्स्ट टाईम असेल तर लो गॅसवरती करा, म्हणजे तुमची बर्फी अजिबात बिघडणार नाही. हे बघा किती त्याला बबल्स येत आहे, रवा एकदम असा फुललेला आहे, पूर्ण तुपामध्ये एकदम छान भाजला गेलेला आहे. तुम्ही या स्टेजला काय करायचं आहे, मग ज्या वाटीने आपण रवा घेतलेला होता ना, ज्या वाटीने तूप घेतलं होतं ना, त्याच सारख्याच वाटीने मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ तुम्ही असंच्या असं पण टाकू शकता, पण गुठळ्या होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून काय करायचं, एखाद्या चाळणीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चाळणीने चाळून घ्या, म्हणजे बर्फी छान बनेल, अजिबात गुठळ्या होणार नाही. असं तर होत नाही, पण जर एखाद्या वेळेस होऊन जाते. म्हणून अशा पद्धतीने एकदम परफेक्ट अशी बर्फी तयार होते. आणि हे पण लो गॅसवरती रव्या आणि तूपमध्ये बेसन पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे त्याचा कलर फार छान येतो, त्याला येल्लो कलर लगेच तयार होतो. आपल्या बनवायला खूप सोपी आहे, अजिबात अवघड नाही आहे. तुपाचं परफेक्ट प्रमाण घ्या, म्हणजे तुमचं ना हे बॅटर सुकं पडणार नाही. तुम्ही हे तिघीही पदार्थ एक समान घ्यायचे आहेत, अजिबात प्लस मायनस नाही करायचं. तिघही एकाच वाटीने किंवा कपने मेजर करा, म्हणजे तुमची एकदम परफेक्ट बर्फी बनेल. आता हे तुपामध्ये सुद्धा छान मिक्स झालेलं आहे. आता याला पण लो गॅसवरती थोडासा कलर चेंज होईपर्यंत, थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा या स्टेजपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. याला पण चार ते पाच मिनटं लागतात हा कलर येईल. जास्त अजिबात घाई करू नका, नाहीतर तुमचं बेसन पीठ खालून पूर्ण जळून जाईल आणि तिची टेस्टसुद्धा बिघडेल. हे बघा अशा पद्धतीने बॅटर झालं की ते गॅस बंद करायचा आहे. तुम्ही ही कढाई मी उतरवून घेतली आणि दुसरी कढाई ठेवल्याची आहे. आता काय करायचं आहे, जेवढं मी इथं साखर आणि बेसन पीठ घेतलं होतं ना तेवढंच इथं मी दीड वाटी इथं साखर घेतलेली आहे. तुम्ही इथं गोडाचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता आणि जेवढी साखर घेतली ना तेवढंच अर्धं पाणी टाकायचं आहे.
आणि इथं अजिबात घट्टसर पाक वगैरे काहीच करायचा नाही. एक साखर पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे. साखर वितळली की फक्त एक दोन मिनटं याला उकळी आणू द्यायची आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे चिपचिपी जर पाक तयार झाला तर मग इथं लगेच गॅस तुम्ही बंद करून द्या. बघा अशा पद्धतीने इथं तुम्ही हा पाक एक ताऱ्याचा पाक तयार करून घ्या. इथं मी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि तीच परत कढाई घेतलेली, गॅस चालू केलेला नाही आहे मी. आणि हे आपण तयार केलेला हा साखरेचा पाक इथं टाकून घ्यायचा आहे. मिक्स करत राहायचं आहे. पूर्णपणे याला मिक्स करून झालं की मगच गॅस चालू करायचा आहे. ते छान कलर आलेला आहे आणि अजिबात सुकं पीठ नाही ना घोटाळा नाही, एकदम परफेक्ट प्रमाण घेतलं ना एकदम मस्त अशी ही मिठाई तयार होते. दिवाळी, नवरात्र आता भरपूर सारे सण येणार आहेत तेव्हा तुम्ही ही बर्फी नक्की करू शकता. आता मी गॅस तर चालू केलेला आहे. याला लो गॅसवरती दोन ते तीन मिनटं असं मिक्स करत राहायचं आहे. थोडंसं बॅटर घ घट्टसर करून घ्यायचं आहे. तोपर्यंत एखादं बर्फीचं मोल्ड घ्या किंवा एखादी तुम्ही प्लेट पण घेऊ शकता. तुमच्याकडे जे साहित्य असेल तुम्ही त्याच्यामध्ये ही बर्फी तयार करू शकता. काही नाही जास्त वेळसुद्धा लागणार नाही, सर्व भांडे सारखेच असतात. त्यानंतर मी एक चमचाभर तूप लावून घेतलेला आहे मोल्डला. तोपर्यंत आपलं बॅटरसुद्धा छान घट्टसर झालेलं होतं आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा रेड फूड कलर टाकून घेतलेला आहे, कारण त्याच्यामुळे ना बर्फीला अजून खूप छान कलर येतो आणि दिसायला पण छान दिसते. एकदम ऑप्शनल आहे, जर नसेल टाकायची तर स्किप पण करू शकता, पण टाकली ना तर त्याचा कलर एकदम छान दिसतो. अशा पद्धतीने हे बॅटर असं मिक्स झालं की मी ते गॅस बंद केलेला आहे. याला एक मिनटं असंच सोडून द्यायचं आहे. ते अजून थोडंसं थंड करून झालं एक मिनटानंतर की मगच आपण हे बघा अशा पद्धतीने हे बॅटर तुम्ही परफेक्ट बॅटर तयार करून घ्या आणि मोल्डमध्ये ओतून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने त्याला छान सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुम्हाला जर या बर्फीच्या बॅटरमध्ये एखादा फ्लेवर ॲड करायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा करू शकता. व्हॅनिला फ्लेवर किंवा इलायची किंवा केसर फ्लेवर, तुम्हाला जो ॲड करायचा असेल तुम्ही तो ॲड करू शकता. स्पॅच्युलाच्या मदतीने या बर्फीला छान सेट करून घ्यायचं आहे. पाहिजे तेवढा तुम्ही इथे लेयर्स ठेवू शकता. वरून आवडेल ते ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट टाकून परत त्याला सेट करून घ्यायचं आहे स्पॅच्युलाच्या मदतीने. आवडेल त्या ड्रायफ्रूट्सने गार्निश करून झालं की याला आहे ना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. दीड ते दोन तासामध्ये बर्फी छान पद्धतीने सेट हो होते. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही याला फ्रीजरला ठेवा अर्धा तास, त्याच्यामुळे सुद्धा पटकन सेट होते. या बघा मी दीड दीड ते दोन तास ही बर्फी साईडला ठेवली होती, पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. आता वाटेल तर तुम्ही शेपमध्ये कापून घेऊ शकता. त्याला तर एकदम भारी दिसते आहे, बघताच तोंडात पाणी येणार आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी आहे. अजिबात कडक झालेली नाही आहे, एकदम स्मूथ अशी बर्फी तयार झालेली आहे. आता याला काढून घेऊ. अजिबात चिपकत नाही, पटकन निघालेली आहे. फक्त सांगितलेलं सर्व तुम्ही स्टेप फॉलो करा. हे बघा मस्त झाली की नाही मग बर्फी. याला काढून घ्यायचंय. तुम्ही याला फ्रीजरला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून महिनाभर सुद्धा स्टोअर करू शकता, पण ती महिनाभर राहणारच नाही. इतकी टेस्टी बनते की आठवड्याच्या आत संपते ही बर्फी आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. दोन ते तीन वस्तूंपासूनच तयार होते.
चला तर मग ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला एक कमेंट नक्की करत जा, नक्की मला कळत जाईल की तुमचा फीडबॅक काय आहे. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.